नमस्कार, lokaatma न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना जिल्ह्यातून. परतूर शहरात व जिल्ह्यात मोटरसायकली चोरी करणाऱ्या आरोपीस अटक. सात लाख सत्तर हजार रुपयाचा अकरा महागाड्या मोटरसायकली जप्त. जालना जिल्ह्यातील परतूर शहरातील व तालुक्यातील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत police अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी वेळोवेळी सूचना देऊन आदेशित केले होते. त्यावरून police निरीक्षक एस बी भागवत यांनी police ठाणे परतूर येथील अधिकारी अंमलदार यांचे एक मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी एक तपास पथक नेमले आहे. दिनांक आठ आठ दोन हजार पंचवीस रोजी police निरीक्षक भागवत यांना माहिती मिळाली की police ठाणे परतूर येथे कलम तीनशे तीन कंसात दोन बी एन एस प्रमाणे दाखल असलेल्या गुन्ह्यातील मोटरसायकल ही चोरून नेलेली आहे. त्यावरून भागवत यांनी पथकातील अधिकारी अंमलदार यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना देऊन आदेशित केली होती. पथकातील अधिकारी अंमलदार यांनी संशयित इसम नामे सुरेश भगवान आंबूस, वयवर्षे एकवीस, राहणार आंबूजवाडी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने वरील गुन्ह्यातील मोटरसायकल चोरी केल्याचे सांगितले. आरोपीकडून चोरलेल्या होंडा कंपनीची शाईन चार, युनिकॉर्न दोन, कंपनीची पॅशन प्रो एक, स्प्लेंडर दोन, एच एफ डिलक्स एक, यामा कंपनीची एक्स झेड एक अशा एकूण अकरा मोटरसायकल मोटरसायकली किमती सात लाख सत्तर हजार रुपयाच्या जप्त केल्या आहेत. सदरील आरोपितांनी मोटरसायकली ह्या जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून विविध ठिकाणून चोरून आणल्याचे सांगितले असून अजून गुन्हे उघडकीस करण्यात येणार आहेत. सदरची कामगिरी police अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर police अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय police अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली police ठाणे परतूरचे police निरीक्षक एस बी भागवत, police उपनिरीक्षक अमोल रावते, अंमलदार धर्मा शिंदे, अशोक गाडवे, किरण मोरे, गजानन राठोड, विजय जाधव, भगवान खाडे, अमोल गायकवाड, राम हांडे, नरेंद्र चव्हाण, दशरथ गोपाळ, सॅम्युअल गायकवाड, पवनकुमार दापसे यांनी सदरची कारवाई केली आहे. lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना. अशाच म्हणून ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या lokaatma news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.